मला सुद्धा ऑलमोस्ट मिल्क यायला, म्हणजे मिल्कचं सप्लाय, प्रॉपर मिल्क सप्लाय यायला ऑलमोस्ट एक महिना लागला होता असं मी म्हणेन. म्हणजे स्पेशली ह्याचं रिझन न यायचं रिझन म्हणजे माझा मुलगा स्पेशली लॅच करत नव्हता प्रॉपर, आणि त्यात सी सेक्शनमुळे ना आपल्याला स्वतःला फिजिकली खूप त्रास होत असतो. आपण उठून बसून त्याला पाजण्याची शक्यता शक्यता नसते आपली, आणि आपण खूप थकलेलो असतो म्हणून आपण सुद्धा इरिटेट होत असतो आणि दूध येत नाही म्हणून आपल्या आपण खूप टे टेन्शन घेतो. सो ते न घेता आपण काही गोष्टींवरती ऑब्झर्व करून त्या गोष्टी जर केलं ना तर खरंच दूध येईल. मला वाटतं महिना लागेल किंवा थोडासा दीड महिना लागेल, तर तोपर्यंत तुम्ही त्याला फॉर्म्युला मिल्क द्या बाळाला, काही प्रॉब्लेम नाही आहे. बट त्यानंतर तुमचा मिल्क सप्लाय खरंच चांगल्या पद्धतीने वाढेल, पण त्यासाठी काही उपाय नक्की करा. मी तुम्हाला जेही टिप्स सांगेन किंवा काही सांगेन ना, काही अशा मेडिसिन्स आहेत ते पण तुम्हाला सांगेन, ते नक्की तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता, असं काही नाही. पण डॉक्टरांना विचारा, because कसं असतं प्रत्येकाची स्टेज वेगळी असते. मला ज्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं ते माझ्या स्टेजनुसार दिलं. सो त्यासाठी तुम्ही तुमच्या बाळानुसार किंवा तुमच्या डिलिव्हरीच्या प्रोसेसनुसार तुम्ही.